मंत्री Chandrakant Patil पुन्हा अडचणीत आलेत, कारण गुंड गजानन मारणे यांच्याकडून सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यावरून आता विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. यावरून आता राजकीय महाभारत रंगताना दिसतंय. काय हे नेमकं प्रकरण बघूया एक रिपोर्ट. Chandrakant Patil पुन्हा वादात, गजा मारणेकडून चंद्रकांत पाटलांचा सत्कार. चंद्रकांत पाटलांचा सत्कार, विरोधकांचा वार.
माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोचते आहे, सरकारच पोचते आहे.
ही दृश्य मंत्री Chandrakant Patil यांना अडचणीत आणणारी आहे, कारण कुख्यात गुंड गजा मारणेनं पुण्यातील Dahi Handi च्या कार्यक्रमात चंद्रकांत पाटलांचा सत्कार केलाय. गजानन मारणे कोण आहेत हे माहीत असताना सुद्धा पाटलांनी त्याच्याकडून सत्कार स्वीकारलाय. सत्कारादरम्यान दोघांमध्ये संवाद झाल्याचंही व्हिडिओतून दिसतंय. गजानन मारणे सोबतचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यावरून विरोधकांनी आता त्यांना लक्ष्य केलंय. सरकार गुंड आणि माफियांना पोचते असा आरोप नाना पटोलेंनी केला.
माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोचते आहे, त्यांना वाय प्लस सिक्युरिटी दिलेली आहे असं या राज्यात आहे. म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्या गुंडाच्या बरोबर काल Dahi Handi फोडली, ते तर ते काही नवीन नाही आहे. हे सगळं आता भाजपमध्ये गुंड आणि माफिया व्यवस्थेचं पोषण या maharashtra त केलं जाते.
विरोधकांकडून टीका होत असताना चंद्रकांत पाटलांच्या बचावासाठी सुधीर मुनगंटीवार मैदानात उतरले. गजानन मारणे सत्कार करणार आहे हे कदाचित त्यांना माहीत नसावं असं मुनगंटीवार म्हणाले. तसंच विरोधकांचेही अनेक गुंडांसोबत फोटो असल्याचा आरोपही त्यांनी केला.
चंद्रकांत दादा पाटलांना एखाद्या वेळी गर्दीमध्ये कोणी सांगितलं की यांना हार घाला आणि तुमचा परिचय करूनच दिला नाही की हा तोच कुख्यात गुंड मारणे आहे, तर कधी कधी ही चूक होते. शेकडो लोक तुम्हाला दिवसात मिळतात आणि मला वाटतं की असे अनेक फोटो आदित्यजींसोबत आहे, असे अनेक फोटो उद्धवजींसोबत आहे, असे अनेक फोटो शरद पवार साहेबांच्या सोबत आहे.
याआधी पार्थ पवार यांची गुंड गजानन मारणेनं भेट घेतली होती, त्यावरूनही वाद झाला होता. तर निलेश लंकेंचीही गजानन मारणेनं भेट घेतल्यानंतर त्यावरूनही आरोप प्रत्यारोप रंगल्याचं पाहायला मिळालं होतं. गजा मारणे आणि राजकीय नेत्यांच्या भेटीगाठींवरून आता अनेक सवालही उपस्थित होत आहेत. गुंड गजानन मारणेची राजकीय पक्षांसोबत एवढी जवळीक का आहे? गजानन मारणेवर कुणाचा आशीर्वाद आहे का? गुंड असल्याची पार्श्वभूमी असूनही तो राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी का घेतो? एकूणच काय तर गजानन मारणे सोबतच्या व्हिडिओमुळे Chandrakant Patil अडचणीत आले. विरोधकांना टीकेसाठी आयतं कोलीत मिळालंय. त्यामुळे आता यावरून राजकीय महाभारत रंगताना दिसतंय. अरुण मेत्रे, झी चोवीस तास, Pune.